हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आधी मी व्हिडिओ टाकलेले आहे, तर तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करा. तर पहिल्या व्हिडिओमध्ये आपलं कामच चालू होतं आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण मी असं काहीतरी दाखवलेलं आहे, तुम्ही जाऊन चेक करा. आणि आता हे आज आम्ही सामान आणलेलं आहे, जे आम्ही ठेवलेलं होतं, माझ्या नंदेच्या घरीच ठेवलेलं होतं, तर ते सामान आम्ही आणलेलं आहे. तर इथे फ्रीज आहे, हा इथे फ्रीज आहे, हा फ्रीज आणि अजून चालू केलेला नाही आहे. आणि हे सगळं सामान आता मी इथे ठेवलेलंच आहे. आणि हे किचनमध्ये जे लागणार आहे रॅक वगैरे ते मी इथे ठेवणार आहे. आणि हे वॉशरूम आहे, पण वॉशरूमचं काम अजून बरंचसं बाकी आहे. जर काम होणार आहे थोड्या दिवसांमध्ये, तेव्हा सर्व सेटिंग आपली होणार आहे. आणि हे कॉटचं सामान आहे, बेडचं बेडचं सामान पण लवकरच फिट होणार आहे. त्याच्यासाठी पण थोडासा वेळ जाणार आहे, आज होणार आहे. आणि हे असं आमचं घर आहे, पत्र्याचं व्हाईट house, आणि लवकरच ते खूप सुंदर बनणार आहे. आणि त्यामध्ये आम्ही खूप छान छान गोष्टी सगळं सेट करून ठेवणार आहे. जरी पत्र्याचं असलं तरी पण आम्ही दोघंही खुश आहो की इथे आम्ही राहणार आहोत. त्यामुळं आता झाल्यानंतर तर अजूनच छान दिसणार आहे. आणि हे तुम्ही जर झेंडूच्या माळा बघत असणार, ते आमच्या कामाच्या आहे, तर ते कामासाठी लागत असतात, ते डेकोरेशनच्या कामासाठी. आणि हे असं सगळं आहे. तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शॉर्ट्समध्ये मी कुकिंगचे व्हिडिओ टाकत असते, तर ते कुकिंगचे व्हिडिओ सध्या तर म मी ताईच्या घरी असते, त्यामुळे तिथून येत आहे. आणि लवकरच ते आपल्या नवीन व्हाईट हाऊसमधून लवकरच येणार आहे. तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे असं घर आहे आपलं. आता ते लवकरच सेट होईल आणि ते खूपच छान दिसणार आहे. आणि bye, like, share and subscribe.